चेहरा तुझा फुलतो उन्हात पळसावानी, चेहरा तुझा फुलतो उन्हात पळसावानी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी. गुलाबी या थंडीत ऊन कवळवल, गुलाबी या थंडीत ऊन कवळवल, काचत या पानाला मोर पंखी सल. गुलाबी या थंडीत ऊन कवळवल, काचत या पानाला मोर पंखी सल. पोटऱ्यात कणीस आल भरा मंदी, पोटऱ्यात कणीस आल भरा मंदी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी. आंब्याच्या डेऱ्यात पिवळी झाली फांदी, आंब्याच्या डेऱ्यात पिवळी झाली फांदी, अवकाळी पावसान नाहली उन्हामंदी. आंब्याच्या डेऱ्यात पिवळी झाली फांदी, अवकाळी पावसान नाहली उन्हामंदी. गाभुळला जीव, गाभुळला जीव झाला पाडावाणी, गाभुळला जीव झाला पाडावाणी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी. थांबला पाऊस झाडाचे ओले केस, थांबला पाऊस झाडाचे ओले केस, उन्हाळ पाखरांचे फांदीवर श्वास. थांबला पाऊस झाडाचे ओले केस, उन्हाळ पाखरांचे फांदीवर श्वास. फडफडत पान, फडफडत पान सुसाट वाऱ्यामंदी, फडफडत पान सुसाट वाऱ्यामंदी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी. निजलं आभाळ, निजलं आभाळ झालं काळ निळ, निजलं आभाळ झालं काळ निळ, आभाळाच्या छातीवर कसल हेवळ. निजलं आभाळ झालं काळ निळ, आभाळाच्या छातीवर कसल हेवळ. लिवलं असल नाव, लिवलं असल नाव तू गौरा मंदी, लिवलं असल नाव तू गौरा मंदी, जांभळाचा गर तूझ्या व्हटामंदी राणी. चेहरा तुझा खुलतो, चेहरा तुझा खुलतो उन्हात पळसवानी, जांभळाचा गर तुझ्या व्हटामंदी राणी, जांभळाचा गर तुझ्या व्हटामंदी राणी.
क्या बात है.